एक स्टेज दिसतंय, पाठीमागे बॅनर लावलंय, त्यावर बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि ईशान्य मुंबईचे खासदार संजय दिना पाटील यांचा फोटो दिसतोय. तसंच समोर खुर्चीवर ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत, आदेश बांदेकर हे बसलेत आणि एका व्यक्तीचं भाषण सुरू आहे. आता ही व्यक्ती काही साधी नाहीये, तर मुंबईचे maji mahhapore datta dalvi आहेत. ते आपल्या आक्रमक शैलीत एकनाथ शिंदेंवर टीका करतायत. पण या दरम्यान त्यांच्या तोंडून शिंदेंबद्दल एक शिवी निघते आणि सगळीकडे टाळ्या शिट्ट्यांचा कडकडाट होतो. पण हे तेवढ्यापुरतंच होतं, कारण हे भाषण 26 नोव्हेंबर 2023 आहे. तेव्हा राज्यात eknath shinde मुख्यमंत्री होते आणि त्यांना भर सभेत शिवी दिल्यानंतर गुन्हा तर दाखल होणारच. दळवी यांच्या विरोधात गुन्हा दाखल होतो आणि त्यांना अटक देखील होते. आणि आता वर्तमानपत्रात पाहिलं तर दळवींचा शिवसेना shinde गटात प्रवेश झालाय. पण आपल्याला शिवी देणाऱ्या नेत्याला एकनाथ शिंदेंनी पक्षात का घेतलं असावं? दळवींचा शिंदेंना फायदा काय? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर datta dalvi हे एकनाथ शिंदेंबद्दल काय बोलले होते याची थोडक्यात पार्श्वभूमी पाहूयात. 2023च्या डिसेंबर महिन्यात राजस्थानात विधानसभा निवडणुका होणार होत्या. त्यावेळी eknath shinde हे महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून राजस्थानात भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी गेलेले. तिथे त्यांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांनी हिंदू हृदय सम्राट असं बॅनर लावलं होतं, पण त्यावर आक्षेप घेण्यात आलेला. तेव्हा शिंदेंवर टीका देखील झाली होती. याच दरम्यान 26 नोव्हेंबर 2023 ला मुंबईच्या भांडूपमध्ये शिवसेना ठाकरे गटाचा कोकणवासियांसाठी एक मेळावा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये दत्ता दळवींनी एकनाथ शिंदेंवर टीका करण्यास सुरुवात केली. दळवी म्हणाले होते की आम्ही आनंद दिघे यांना पाहिलं आहे. आज शिंदेंनी केलेल्या कृत्यामुळे दिघेंनी त्यांना चाबकाने फोडून काढलं असतं. आता इथपर्यंत तर ठीक होतं, पण या दरम्यान राजस्थानात शिंदेंना दिलेल्या हिंदू हृदय सम्राटाच्या उपमेवरून त्यांची जीभ घसरली आणि त्यांनी शिंदेंबद्दल अपशब्द काढला. यानंतर दळवींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसंच त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुद्धा सुनावण्यात आली होती. पण नंतरच्या काळात ते जामिनावर बाहेर आले. पुढे उद्धव ठाकरेंनी त्यांना आपल्या पक्षाचं उपनेतेपद देखील दिलं. पण मुलाच्या पदावरून त्यांचं ठाकरेंसोबत खटकलं आणि त्यांनी शिवसेना shinde गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्यावर ठाकरे गटाचे आमदार सुनील राऊत यांनी देखील निशाणा साधलाय. राऊत म्हणाले की उद्धव ठाकरेंकडे दळवींच्या बऱ्याच क्लिप्स आहेत, तरी देखील ठाकरेंनी त्यांना अंतर दिलं नाही, त्यांना पक्षात पद दिलं, पण त्यांनी ठाकरेंना सोडलं. तसंच दळवींनी शिंदेबद्दल केलेल्या विधानानंतर देखील त्यांनी दळवींना पक्षात घेतलं, म्हणजे शिंदेंना काही वाटत नाही का, असा सवाल देखील त्यांनी केलाय. आता एकनाथ शिंदेंनी दत्ता दळवींना पक्षात का घेतलं, तर याचं उत्तर आपल्याला 3 कारणांमध्ये दिसतं. पहिलं कारण म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीसाठी तयारी. datta dalvi हे ईशान्य मुंबईच्या भांडूप भागातून येतात. भांडूपमध्ये त्यांची मोठ्या प्रमाणात ताकद आहे. आमदार सुनील राऊत यांना निवडून आणण्यामागे देखील दळवींचा मोठा हात होता. अशात मग येणाऱ्या काळात होणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीत त्यांच्या माध्यमातून shinde आपली मुंबईतील ताकद आणखी वाढवण्याचा प्रयत्न करतायत.
दुसरं कारण म्हणजे कोकणी मतं आपल्या बाजूने घेण्याचा प्रयत्न. मुंबईत कोकणातून आलेल्या माणसांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसते, तर datta dalvi हे मुंबईत कोकणी माणसाचं नेतृत्व म्हणून ओळखले जातात. अशात मग कोकणी माणसाला आकर्षित करण्यासाठी देखील eknath shinde यांनी दत्ता दळवींना आपल्या बाजूला घेतलं असेल. तिसरं कारण म्हणजे सुनील राऊतांना शह. शिवसेना ठाकरे गटाची एक बाजू लावून धरलीये ती म्हणजे संजय राऊतांनी. संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत हे विक्रोळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. ठाकरे गटात असताना datta dalvi हे सुनील राऊतांचे अगदी निकटवर्तीय मानले जायचे. शिवाय त्यांना विक्रोळीतून आमदार करण्यात देखील दळवींचा मोठा हात होता. आता भविष्यात संजय राऊत आणि सुनील राऊत यांना शह द्यायचा असेल तर त्यांच्या जवळचा व्यक्ती आपल्याकडे पाहिजे, ही गोष्ट eknath shinde जाणून आहेत. त्यामुळे देखील त्यांनी दत्ता दळवींना आपल्या बाजूने घेतलं असेल. चौथं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंना धक्का. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर विधानसभा निवडणुकीत आपल्याला चांगलं यश मिळेल अशी अपेक्षा उद्धव ठाकरेंनी केली होती, पण त्यांच्यासह महाविकास आघाडीला तोंडघशी पडावं लागलं. उद्धव ठाकरेंचे फक्त 20 आमदार विधानसभा निवडणुकीत निवडून आले. त्यानंतर त्यांनी आपल्या पक्षाला स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकीसाठी कामाला लागण्याच्या सूचना दिल्या खऱ्या, पण त्यांच्या पक्षाला आता गळती लागलीय. त्यांचे एक एक शिलेदार त्यांना सोडून चाललेत. मग अशा दळवींसारख्या आणखी एका मोठ्या नेत्याला ठाकरेंपासून दूर करून त्यांना मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या दुर्बल दाखवण्याचा प्रयत्न eknath shinde करत असतील. तर मग आता या सगळ्या कारणांवरून तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.